नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर अति झाले की तिथे माती होते हा राजकारणाचा आणि समाजकारणामध्ये या दोन्ही गोष्टी अतिशय तंतोतंत लागू होतात. भारतीय जनता पार्टीने देखील अशाच प्रकारचं सध्या देशाच्या राजकारणामध्ये आपल्या संपूर्ण जगामध्ये राजकीय पक्षांच्या दृष्टीने मोठा पक्ष करण्यासाठी जी जी पावलं उचलली गेली, आता त्यांच्यावरच ती उलटताना दिसत आहेत. राज्यातील वेगवेगळ्या पक्षांना जवळ करून देशातला सगळ्यात मोठा पक्ष होण्यासाठी भारतीय जनता पार्टीने जी योजना आखली, आता त्याच प्रकारची योजना आता त्यांच्या पायावरती पडू लागली आहे. मित्रांनो, बिहारच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. NDAतून नितीश कुमार सध्या महाराष्ट्रासह देशभराचे असणारे नेते म्हणजेच नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यातून बाजूला सरतायत. नेमकं काय घडलंय मित्रांनो? NDAतून नितीश कुमारांचा जय महाराष्ट्र. बघूया सविस्तर अवघ्या 2 मिनिटाचा हा व्हिडिओ. देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठी घडामोड सध्या उत्तर भारतामध्ये घडताना दिसत आहे. त्याला अपवाद महाराष्ट्र नाही, संपूर्ण देशामध्ये बिहारचं राजकारण आपण गेल्या 15 वर्षामध्ये पाहिलंय. परंतु भारतीय जनता पार्टीने आता आखलेली बिहारबद्दलची योजना नितीश कुमारांना पूर्णपणे खटकू लागली आहे. भाजपची आशा आहे, भाजपने आता नवीन मंत्र दिला आहे बिहारमध्ये सत्ता स्थापनेचा. बिहारमध्ये स्वबळावरती आणि बिहारच्या सत्तेवरती भाजपा एक हाती सत्ता मिळवणार. यामुळेच सध्या NDAमध्ये येण्याच्या नितीश कुमारांच्या आता आशा बळावल्या आहेत. भाजपा जवळ करून अशा प्रकारे एकेका राजकीय पक्षांना, प्रादेशिक पक्षांना संपवण्यासाठी खूप मोठ्या चाली खेळतो, हे आता महाराष्ट्रात देखील एकनाथ शिंदे यांना समजू लागले. त्याच प्रकारे अजित पवारांना देखील समजू लागले आणि त्याच प्रकारची खेळी नितीश कुमारांच्याबद्दल आता केंद्रातील नेते हळूहळू करू लागले आहेत. त्यामुळे नितीश कुमारांना देखील पुन्हा एकदा बिहारमध्ये नितीश कुमार भाजपला घरचा रस्ता दाखवण्याची त्यांनी व्यूहरचना आखली आहे. प्रादेशिक पक्षांना संपवला निघालेत तर तुमची देशातील सत्ता उलथून टाकू, असं एका नितीश कुमारांच्या जवळच्या सहकार्यानं म्हटलंय. त्यामुळे आगामी काळात देशाचं राजकारण खूप बदलेल अशी शक्यता. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.